नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं शिखर बस्ती इथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त जवाहर साखर कारखाना हुपरी यळगुड आणि अंकुर ब्लड बँक चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन आणि रोपाला पाणी घालून शिबिराला चालना दिली. प्रत्येक रक्तदात्यांना प्रमाणपत्र, हेल्मेट अथवा टिफिन बॉक्स अशा भेटवस्तू देण्यात आल्या. सकाळी 10 ते दुपारी 4च्या दरम्यान शिबिरात एकूण 52 जणांनी रक्तदान केले. यावेळी DS Patil, संचालक सुमेरू पाटील, संचालक शीतल अम्मनावर, ॲडव्होकेट रमेश देसाई, माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकले, सतीश पाटील, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, उदय बदनिकाई, अभिनंदन पाटील, बाळासाहेब पाटील, अतिक्रांत पाटील, उदयकुमार पाटील, अभयकुमार पाटील, डॉक्टर PM Bhoje, Sharad Kumar Ladge, Sukumar Kalaje, Anand Tardale, Amit Patil, Padmakar Patil, Sawankumar Akiwate, Anand Ugare, जव्हारचे वैद्य अधिकारी डॉक्टर उमेश माने, अशोक बाजक्के, राहुल पाटील, नितीन देसाई, रोहन पाटील, रोहन देसाई, उपशेती अधिकारी भास्कर पट्टणकुडे, अनिल कुमार चौगुले, मलगोंड पाटील, सुनील नारे, जव्हार साखर कारखान्याचे सदलगा कार्यालयातील सर्व कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्लाप्पाण्णा आवाडे यांचे चिरंजीव, माजी मंत्री, समाजसेवक व अन्य क्षेत्रामध्ये काम केलेले श्री प्रकाशरावजी आवाडे यांचे 71वा जन्मदिवस, वाढदिवस आज आपण सदलगा ह्याच्यामध्ये साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं त्यांच्या आयुष्यामध्ये वाढ व्हावं आणि असेच त्यांचे सामाजिक कार्य पुढे चालत राहावे या दृष्टिकोनातून त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि सदलग्याचे सर्व नागरिक आणि सभासद बंधू आणि भगिनी सर्व लोक आपण या क्षेत्रामध्ये त्यांना शुभचिंतितो एवढे सांगून माझे चार शब्द.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಸದಲಗಾದ ಭಾಗ್ಯ ಯಾಕೆಂತಂದ್ರೆ ಭೂಮಿಗೆ ನೀರು ದಾನ ಮುಖ್ಯ, ಹಾಗೆ ಶರೀರಕ್ಕೆ ಅನ್ನ ಮತ್ತು ಬ್ಲಡ್ ರಕ್ತದಾನ ಮುಖ್ಯ. ಅದನ್ನು ಅವಾಡಿಯವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಕ್ಕೆ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಆಯೋಜನೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿಯ ಸ್ಥಳೀಯ ನಿರ್ದೇಶಕರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಯೋಗ್ಯವಾಗಲಿ ನನ್ನ ಶುಭ ಹಾರೈಕೆಯನ್ನು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.